नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पावसाळी आपत्कालीन परिस्थितीमध्ये शून्य जीवितहानी आणि कमीत कमी मालमत्ता हानी व्हावी या दृष्टिकोनातून मान्सून पूर्व आपत्कालीन बैठकीचं आयोजन. महापालिका आयुक्त अभिनव गोयल. पावसाळी आपत्कालीन परिस्थितीमध्ये शून्य जीवितहानी आणि कमीत कमी मालमत्ता हानी व्हावी याच दृष्टिकोनातून महापालिकेतर्फे आणि प्राधिकरणातर्फे सुरू असलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून तसेच पावसाळ्यात नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी महापालिका आणि इतर प्राधिकरण यांच्या समन्वयासाठी आज मान्सून पूर्व आपत्कालीन बैठकीचं आयोजन केलं असल्याची माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. सदर बैठकीस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, शहर अभियंता अनिता परदेशी, महापालिकेचे सर्व उपायुक्त, प्रभागांचे सहाय्यक आयुक्त, महापालिकेचे इतर अधिकारी तसेच MMRDA, MSCB, police, MSRDC आणि इतर शासकीय प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या पावसाळ्यानिमित्त आपली काय तयारी आहे, गैरसुविधा टाळण्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याकडे काय जबाबदारी दिली याची प्रामुख्याने चर्चा करण्यासाठी आज मान्सून पूर्व आपत्ती व्यवस्थापनाबाबत बैठक आयोजन करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. महापालिका मुख्यालयातील तसेच सर्व प्रभागातील नियंत्रण कक्ष हे पावसाळी आपत्कालीन परिस्थितीमध्ये 24x7 सुरू राहील. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई योग्य रीतीनं होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यानं किती मनुष्यबळ, किती मशिनरी सफाईसाठी वापरली याचा अहवाल दररोज सादर करावा, असे निर्देश आयुक्तांनी प्रामुख्यानं अग्निशमन विभागाच्या अधिकारी वर्गानं आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहावं, पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांबाबत आरोग्य विभागानं दक्षता घ्यावी, प्रभाग अधिकाऱ्यांनी धोकादायक होर्डिंगवर त्वरित कार्यवाही करावी अशा सूचना देखील आयुक्त अभिनव गोयल यांनी या बैठकीमध्ये दिल्या. महापालिकेची 6 अग्निशमन केंद्र असून सर्व ठिकाणी बोटी, लाईफ बॉय, लाईफ जॅकेट, जीवरक्षक तसेच विमोचनासाठी लागणारी इतर सामग्री उपलब्ध राहील अशी माहिती मुख्य अग्निशमक अधिकारी नामदेव चौधरी यांनी यावेळी दिली. पावसाळ्यात दुर्घटना टाळण्यासाठी अतिधोकादायक इमारतीमधील रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठी पोलिसांनी देखील महापालिकेस सहकार्य करावे असे निर्देश अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना दिले. पावसाळी आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना तातडीनं स्थलांतरित करायचं झाल्यास महापालिकेच्या शाळा उपलब्ध करून दिल्या जातील अशी माहिती शिक्षण विभागाचे तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी बैठकीत दिली.
ती एरियात जे येणारा मान्सून आपला टाईम आहे, त्याच्या एक प्री मान्सून एक आढावा, मान्सून पूर्व आढावा जे आपण म्हणतो ते आपण घेतलं. त्या मीटिंगमध्ये आपले केडीएमसीचे सर्व डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स, इतर सर्व अधिकारी आणि विशेष करून इतर डिपार्टमेंट्सचे जसे की police, MSEB, MMRDA, MSRDC, metro, इतर सर्व एजन्सीज, लाईन एजन्सीज त्यांचीही याच्यामध्ये उपस्थिती होती. विशेष करून आता जे मान्सून येणार त्याच्यामध्ये आपत्तीनिमित्त आपली काय प्रिपरेशन्स आहेत, आपली काय तयारी आहे याच्याबद्दल आपण डिटेल आढावा घेतला. आपत्तीनिमित्त आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन्सही तयार केलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरची काय काय ड्युटी आहे त्याचेही आदेश आपण काढलेले आहेत. आपला इथे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे, तेही 24 तास कार्यरत राहणार आहेत. कंट्रोल रूमही आपला 24 तास कार्यरत राहणार आहेत. त्याचबरोबर जे काही इश्यूज नेहमीच येतात, काही ठिकाणी पाणी जाते, काही ठिकाणी फ्लडिंग होत असते, काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे वाहतूक कोंडी होते, या प्रकारचे जे सगळे इश्यूज आहे याच्यावरही चर्चा करण्यात आली आणि पुढचे एक महिन्यात ते सगळे सॉल्व्ह करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आपण आज सविस्तर चर्चा केली. या डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पूर्ण करण्याचा आपला एकच उद्देश आहे की मिनिमम म्हणजे शून्य जीवितहानी आणि मिनिमम आपली मालमत्ता हानी पावसाळ्यात झाली पाहिजे, तेच आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने आपला केडीएमसी आणि इतर विभागांशी समन्वय साधून प्रशासन पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.